व्ही एस आर कंपनीच्या विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झाल्याच्या घटनेबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी विविध शंका उपस्थित केल्या आहेत. डिसेंबर महिन्यात संबंधित कंपनीने प्रत्येक पायलटचा पन्नास कोटी रुपयाचा विमा उतरवला होता आणि त्यानंतर जानेवारी महिन्यात ही दुर्दैवी घटना घडली. याकडे लक्ष वेधत मिटकरी यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. पायलटला हिप्नोटाईज करण्यात आले होते का किंवा विम्याच्या मोठ्या रकमेचे आमिष दाखवण्यात आले होते का, अशा प्रश्नांचाही त्यांनी उच्चार केला. इतिहासातील काही घटनांचा संदर्भ देत या अपघाताच्या सर्व शक्य कोनातून तपास होणे आवश्यक असल्याचे यावेळी म्हटले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी सीआयडी चौकशीचे आदेश दिल्याबद्दल मिटकरी यांनी आभारही व्यक्त केले. तसेच मंगळवारी सुनेत्राताई उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पायलट व व्ही एस आर कंपनीची सखोल चौकशी करण्याची तसेच या अपघातासंदर्भात दोन दिवसीय अधिवेशन बोलवण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
व्ही एस आर कंपनीचं जे विमान होतं त्याच विमानामध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आदरणीय अजितदादांचा दुर्दैवी अपघात झाला. आम्हाला त्या अपघाताच्या बद्दल वेगवेगळ्या शंका आहेत. तो घातपात आहे का यावर आम्ही ठाम आहोत. त्याचे पुरावे तसे समोर आले पाहिजे. व्ही एस आर कंपनीच्या संदर्भामध्ये एक माहिती अशी पण येते आहे की त्यांनी त्यांचे कंपनीत जितके पायलट आहेत त्या प्रत्येकाचा पन्नास कोटी रुपयाचा विमा डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये उतरवला होता आणि जानेवारी महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला अशी दुर्घटना घडली. म्हणजे तो जो पा पायलट होता त्याला हिप्नोटाईज केलं गेलं होतं का? त्याची क्रियाशक्ती किंवा त्याची मानसिकता, जसं लिट्टेंनी राजीव गांधींची हत्या केली, सुसाईड बॉम्ब स्वतः तिथे बनला होता, अजमल कसाबनी सव्वीस अकराचा हल्ला करताना त्याला हिप्नोटाईज करून पाठवण्यात आलं होतं, तसं या विमानाचा पायलट जो व्ही एस आर कंपनीच्या विमानाचा पायलट आहे याला असं पन्नास कोटीच्या विम्याचं आमिष की तुम्ही, कारण स्फोट झालेत विमानामध्ये, स्फोट एकामागून एक झालेत, त्याच्यामुळे ह्या अँगलनी सुद्धा तपास झाला पाहिजे. सी I D चौकशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लावलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे. पण मी स्वतः मंगळवारी त्यांची अपॉइंटमेंट घेऊन, कारण त्या दिवशी उपमुख्यमंत्री पदाचा पदभार आदरणीय सुनेत्रा वहिनी स्वीकारणार असल्याचं कळतंय, त्यामुळे आम्ही मुंबईमध्ये आहोत आणि त्या दिवशी साधारणपणे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन व्ही एस आर कंपनीच्या पायलटच्या विम्याच्या संदर्भात सुद्धा तपासणी झाली पाहिजे का त्या छोट्या स्ट्रीपवर विमान उतरवताना त्याला मेडेकॉल दिल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रतिसाद न देता तिथे विमान उतरवलं गेलं, त्यामुळे राज्याचे एक पुरोगामी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं, याचं पाप या व्ही एस आर कंपनीचं आहे. त्यामुळे या कंपनीच्या पायलटची कंपनीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगानं मी ते ट्विट करतोय. मी मुख्यमंत्र्यांना पण भेटणार आणि शक्य झालं तर त्याच दिवशी त्यांना विशेष अधिवेशन बोलवण्याची, दोन दिवसीय विदेश विशेष अधिवेशन बोलवण्याची मी मागणी पण करणार आहे.